नमस्कार, मी रुचिता. mazi yojana या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि गरजूंसाठी जीवन बदलणाऱ्या योजनेबद्दल बोलणार आहोत. ही योजना आहे लोकशाहीर annabhau sathe आर्थिक विकास महामंडळ योजना. मागासवर्गीय तरुणांसाठी स्वयंरोजगाराची नवी पहाट. annabhau sathe आर्थिक विकास महामंडळ योजना. महाराष्ट्रामध्ये अनेक तरुण तरुणींना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असते, पण पैशांच्या अभावी त्यांचं स्वप्न अपूर्णच राहतं. खास करून मागासवर्गीय समाजातल्या तरुणांना अनेक अडचणी येत असतात. याच अडचणी दूर करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक खूप चांगला आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. लोकशाहीर annabhau sathe यांच्या नावाने सुरू झालेली ही योजना महाराष्ट्रातील मातंग, मांग आणि इतर मागासवर्गीय म्हणजेच OBC समाजातल्या नागरिकांना आर्थिक मदत देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी देत आहे. योजनेचे प्रमुख फायदे काय आहेत? या योजनेतून तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सध्याच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी 7 लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकतं. या कर्जावर सरकारकडून भरपूर अनुदान म्हणजे सबसिडी मिळते. याचाच अर्थ तुम्हाला जास्त व्याज भरावं लागत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकूण कर्ज रकमेच्या 30% पर्यंतची रक्कम सरकार माफ करतं. त्यामुळे तुमच्यावरील कर्जाचा भार खूप कमी होतो. तुम्ही तुमचा व्यवसाय कसा निवडायचा, मार्केटिंग कसं करायचं आणि त्यासाठी लागणारं प्रशिक्षण कसं घ्यायचं याबद्दलही तुम्हाला मार्गदर्शन मिळतं. त्यामुळे नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी ही एक मोठी मदत आहे. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं? तुम्ही जर महाराष्ट्राचे रहिवासी असाल, तुमचं वय 18 ते 50 वर्षाच्या दरम्यान असेल आणि तुम्ही मांग, मातंग किंवा इतर मागासवर्गीय म्हणजेच SC, OBC, MOBC समाजातले असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न शहरी आणि ग्रामीण भागासाठी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. ही एक महत्त्वाची अट आहे. अर्ज कसा करायचा आणि कोणती कागदपत्र लागतील? अर्ज तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही प्रकारे करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला म्हाडा किंवा सामाजिक न्याय विभागाच्या पोर्टलला भेट द्यावी लागेल. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या तालुका किंवा जिल्हा स्तरावरील annabhau sathe महामंडळाच्या कार्यालयात किंवा जिल्हा उद्योग केंद्रात संपर्क साधू शकता. अर्ज करताना तुम्हाला कागदपत्र लागतील ती म्हणजे असे: आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, तुम्ही जो व्यवसाय करणार आहात त्याचा प्रकल्प अहवाल, पासपोर्ट साईज फोटो आणि बँक पासबुक. या योजनेअंतर्गत अनेक लहान मोठ्या व्यवसायांसाठी कर्ज मिळू शकतं.
तुम्ही रिक्षा किंवा टेम्पो घेऊ शकता. शिवणकाम केंद्र, किराणा दुकान, दुग्ध व्यवसाय, saloon, mobile shop, xerox centre किंवा इंटरनेट कॅफे सुरू करू शकता. याशिवाय वेल्डिंग वर्कशॉप किंवा सेंद्रिय शेतीसाठी सुद्धा तुम्हाला मदत मिळू शकते. ही योजना फक्त कागदावरच नाही, तर अनेक लोकांच्या आयुष्यात बदल घडवून आणणार आहे. लातूरच्या सुरेखाताईंनी या योजनेतून टेलरिंग सेंटर सुरू केलं आणि आज त्या 5 महिलांना रोजगार देत आहेत. सांगलीच्या रमेश भोसले यांनी टेम्पो घेऊन आपला व्यवसाय सुरू केला आणि आता ते रोज चांगला व्यवसाय करता आहेत. नंदुरबारच्या एकलव्य युवा गटाने एकत्र येऊन शेतीपूरक व्यवसाय सुरू करून 10 कुटुंबांना मदत केली आहे. ही योजना फक्त कर्ज देत नाही, तर ती एक संधी आहे. जर तुमच्यामध्ये स्वप्न पाहण्याची आणि मेहनत करण्याची तयारी असेल, तर ही योजना तुमच्या आयुष्याला नक्कीच एक नवी दिशा देऊ शकते. तुमच्या मनात या योजनेबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या योजनेसह. धन्यवाद.